भारतीय संस्कृती आणि परंपरा अबाधित राखून त्यांचं जतन व्हावं या उद्देशाने कल्याणपूर येथील मातोश्री गुंजाई फाउंडेशन या सेवाभावी संस्थेच्या विद्यमाने सन 2023च्या दीपावली कालावधीत आयोजित केलेल्या किल्ले बांधणी स्पर्धेत उल्हासनगरच्या जय भवानी मित्र मंडळाने प्रथम क्रमांक पटकावला. 15,000 रुपये रोख तसेच फोटो फ्रेम, सन्मान चिन्ह आणि प्रवासी बॅग देऊन या मंडळाला सन्मानित करण्यात आला. गुंजाई फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महेश दशरथ गायकवाड यांच्या सहयोगाने आणि उपशहर प्रमुख प्रशांत बोटे यांच्या प्रमुख नियोजनानं सन 2023च्या दीपावली कालावधी दरम्यान या किल्ले बांधणी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत 140हून अधिक लहान मोठे स्पर्धक मंडळ तसेच बाळगोपाळांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेसाठी कल्याण पूर्व विधानसभा क्षेत्र तसेच संतोष नगर प्रभाग क्रमांक 88 यासाठी दोन गटातील प्रथम, द्वितीय तसेच तृतीय क्रमांकाचे तसेच 13 उत्तेजनार्थ पारितोषिकं देण्यात आले. कल्याण पूर्व विधानसभा क्षेत्रातील स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावणाऱ्या उल्हासनगरच्या जय भवानी मित्र मंडळाला रोख रुपये 15,000 रुपयांचं पारितोषिक, फोटो फ्रेम, प्रवासी बॅग आणि सन्मानचिन्ह देण्यात येऊन सन्मानित करण्यात आला. दुसऱ्या क्रमांकाचा मानकरी ठरलेल्या वसारच्या म्हात्रे ब्रदर्स या मंडळाला 10,000 रोख रुपये, फोटो फ्रेम, प्रवासी बॅग आणि सन्मानचिन्ह देण्यात आलं. तर तृतीय क्रमांकाचे पारितोषिक पटकावणाऱ्या जय हनुमान कल्याणकर मित्रमंडळाला 5,000 रुपये रोख, फोटो फ्रेम, प्रवासी बॅग तसेच सन्मानचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. 13 उत्तेजनार्थ मंडळांना प्रत्येकी 1,000 रुपये रोख, फोटो फ्रेम देऊन सन्मानित करण्यात आला. या पारितोषिक वितरण समारंभाचं वैशिष्ट्य म्हणजे स्पर्धेत सहभागी झालेल्या प्रत्येक स्पर्धकाने तयार केलेल्या किल्ल्याचा फोटो, फोटो फ्रेम, प्रवासी बॅग आणि त्या त्या मंडळाच्या सन्मानार्थ उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सर्व लहान थोर स्पर्धकांना प्रदान करण्यात येऊन सर्वच स्पर्धकांना सन्मानित करण्यात आलाय. संतोषनगर प्रभाग क्रमांक 88 अंतर्गत घेण्यात आलेल्या किल्ले बांधणी स्पर्धेत प्रथम क्रमांक द्वारका नगरी मित्रमंडळ, द्वितीय क्रमांक रचना पार्क मित्रमंडळ, तृतीय क्रमांक मातोश्री दर्शन मित्रमंडळ या मंडळाने अनुक्रमे 5,000, 3,000 आणि 2,000 रोख रक्कम, फोटो फ्रेम, प्रवासी बॅग देऊन सन्मानित करण्यात आला. यासमयी उपस्थितांना मार्गदर्शन करताना महेश गायकवाड यांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराज यांच्या इतिहासाशी कल्याणची नाळ जोडलेली आहे. त्यामुळे कल्याणला शिवकालीन इतिहासात अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. महाराजांच्या क्रांतिकारी जीवनातील काही ठराविक प्रसंगावरच आपलं लक्ष केंद्रित न करता त्यांनी केलेल्या प्रत्येक कृतीकडे अभ्यासपूर्वक दृष्टीने पाहिले पाहिजे. केवळ किल्ल्यांचाच इतिहास जाणून काही फायदा नाही, तर महाराजांचा आदर्श आपल्या जीवनात उतरवण्याचा प्रत्येकाने प्रयत्न केला पाहिजे, असेही ते म्हणाले.
आज 14 वर्ष झाले किल्ले स्पर्धेचं आपण आयोजन करतो. मी माझ्या प्रभागापासून सुरुवात केली होती. आज कल्याण पूर्व मलंगगड विभाग या ठिकाणी सुद्धा आपण किल्ले स्पर्धेचं आयोजन केलं होतं.
किल्ले स्पर्धाची संकल्पना मला तेव्हा सुचली जेव्हा मला कल्याण शहराचा इतिहास कळाला. आपल्या कल्याण शहराला छत्रपती शिवाजी महाराजांचं पावन स्पर्श झालेलं आहे. सगळ्यात पहिला कल्याण शहरामध्ये खाडी कल्याण पश्चिम या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी आरमार उभी केली. त्याचप्रमाणे दुर्गाडी किल्ल्याची स्थापना करून दुर्गाडी मातेचं त्या ठिकाणी स्थापना केली. कल्याण शहराला भिवंडी लगत या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी हत्यारांचे कारखाने उभारले. दारुगोळे, ढाल, तलवार अशा पद्धतीचे हत्यारांचे त्या ठिकाणी कारखाने उपस्थित केले. म्हणजे एकंदरीत कल्याण शहर हा ऐतिहासिक शहर आहे आणि छत्रपती शिवाजींचे विचार या तरुण मुलांना मिळायला हवे. त्यामुळे आपण कल्याण शहरामध्ये किल्ले स्पर्धेचं आयोजन करत असतो. तरुण मुलं मोठ्या संख्येने प्रत्येक विभागामध्ये किल्ले साकारून या स्पर्धेमध्ये भाग घेत असतात. आज अनेक स्पर्धकांना या ठिकाणी रोख रकमेच्या स्वरूपात बक्षिसं दिली गेली, जेणेकरून त्यांना प्रोत्साहन मिळेल आणि येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास टिकून राहील. या संकल्पनेने मातोश्री गुंजाई फाउंडेशन काम करते. मला वाटतं तरुण मुलांमध्ये आज छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेण्याची गरज आहे. त्यामुळे या संस्थेच्या माध्यमातून आम्ही किल्ले स्पर्धा आयोजित केली.
उपशहर प्रमुख प्रशांत बोटे यांच्या संकल्पनेतून पार पडलेल्या या किल्ला स्पर्धेच्या बक्षीस वितरणाच्या सोहळ्यासमयी अंबरनाथ तालुका प्रमुख चैनू जाधव, विभाग प्रमुख विजय पाटील, उपतालुका प्रमुख हिरामन पिल्ले, युवा सेना अधिकारी रोहित डुमणे, विधानसभा सचिव शिवदास गायकवाड, उपशहर शिवसेना तेजस देवकाते, महिला शहर संघटक पुष्पताई ठाकरे यांच्यासह वैशाली ठाकूर, मीना मोठे, कैलास शिंदे, संतोष वाघमारे, प्रशांत अमीन, सुभाष गायकर, अशोक म्हात्रे, महेश भोईर आदी पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशांत बोटे यांनी केले.
शरद शिंदेसह करिश्मा मयेकर, Aadiraj Media, कल्याण.